सध्याच्या राजकारणात एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ती म्हणजे राजकारण जसं प्रत्यक्षात चालू आहे तसंच ते सोशल मीडियावर देखील चालू आहे. महत्वाचं म्हणजे इंस्टाग्रामवर तर सगळ्या नेत्यांच्याच रील दिसत आहेत. अशीच एक रील दिसली एका राजस्थानमधल्या उमेदवाराची. उमेदवार कमी, तो पोरगाच वाटत होता. हजारोंच्या संख्येनं माणसं त्याच्या भोवती जमा झाली होती. थोडा रिसर्च केल्यावर कळलं हा उमेदवार केवळ 20 वर्षांचा आहे. महत्वाचं म्हणजे हा तरुण सध्या पाकिस्तानच्या सीमेला लागून असलेल्या राजस्थानमधील बारमेर जिल्ह्यातील शिव विधानसभा मतदारसंघातून अपक्ष आमदार आहे आणि त्याने लोकसभा निवडणुकीसाठी बारमेर लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलाय. या उमेदवाराचं नाव आहे रवींद्र भाटी. मग हा रवींद्र भाटी नेमका कोण आहे? अपक्ष असताना देखील लाखोंची गर्दी का जमवली जाते? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. बारमेरच्या दुधोडा या छोट्याशा गावात राहणारे रवींद्र सिंग भाटी हा अगदी सामान्य कुटुंबातून आलेला. त्यांचे वडील शिक्षक आहेत. भाटीच्या कुटुंबाचा राजकारणाशी काहीही संबंध नाही. रवींद्र सिंग भाटी यांनी गावाजवळील सरकारी शाळेतून सुरुवातीचं शिक्षण घेतलं. त्यानंतर त्यांनी बारमेर शहरातील एका शाळेतून माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. उच्च शिक्षणासाठी त्यांनी जय नारायण व्यास विद्यापीठ गाठलं. इथूनच त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ता म्हणून विद्यार्थी राजकारणात प्रवेश केला. 2019 मध्ये रवींद्र सिंग भाटी यांनी विद्यार्थी संघटनेच्या अध्यक्षपदासाठी ABVP कडून तिकिटावर दावा केला होता. मात्र ABVPने भाटी यांना तिकीट दिलं नाही आणि अन्य कोणाला तरी उमेदवार म्हणून घोषित केलं. यामुळे संतापलेल्या भाटीने अपक्ष उमेदवारी केली. विद्यापीठाच्या 57 वर्षांच्या इतिहासातील विद्यार्थी संघाच्या अध्यक्षपदासाठी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक जिंकणारे ते पहिले विद्यार्थी नेता ठरले. यानंतर रवींद्र सिंग भाटी प्रसिद्धीच्या झोतात आला तेव्हा त्याने 2022 मध्ये जय नारायण व्यास विद्यापीठाच्या विद्यार्थी संघटनेच्या निवडणुकीत त्याचा मित्र अरविंद सिंग भाटी याला अध्यक्षपदाची निवडणूक जिंकवून दिली होती. NSUIने अरविंद यांना तिकीट दिलं नाही तेव्हा त्यांनी ASI निवडणूक लढवली होती. रवींद्र भाटी यांनी त्यांचे मित्र अरविंद यांच्या निवडणूक प्रचारासाठी जबाबदारी घेतली आणि त्यांना अध्यक्षपदाची निवडणूक जिंकवून देखील दिली. त्या दिवसापासून राजस्थानमध्ये या तरुणाची चर्चा अधिकच रंगली. यानंतर रवींद्र सिंग भाटी याने राज्याच्या राजकारणात प्रवेश केला. त्याने भाजपमध्ये प्रवेश केला आणि 2023च्या राजस्थान विधानसभा निवडणुकीत शिव मतदारसंघातून तिकीट मागितलं. मात्र भाजपने रवींद्र भाटीला तिकीट न देता संघाची पार्श्वभूमी असलेले आणि त्यावेळी शिवचे उमेदवार असलेले बाडमेर जिल्हाध्यक्ष स्वरूप सिंग खारा यांना उमेदवारी दिली. त्यामुळे संतप्त झालेल्या भाटीने भाजप विरोधात बंडखोरी करत शिवसेनेतून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याची अशी घोषणा केली.
विधानसभा निवडणुकीत शिव जागेवर भाटीसमोर सर्वात मोठे आव्हान काँग्रेसचे माजी मंत्री अमीन खान यांचं होतं. अमीन खान यांनी यापूर्वी 9 वेळा काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढवली होती आणि वयाच्या 84व्या वर्षी 10व्यांदा निवडणूक ते लढवत होते. याशिवाय भाजपचे स्वरूप सिंग खारा, काँग्रेसचे बंडखोर फतेह खान आणि माजी आमदार जलमसिंह रावत असे चेहरे या 26 वर्षीय तरुणासमोर उभे होते. रवींद्र सिंग भाटी यांनी या सर्व आव्हानांवर मात करत शिव विधानसभा मतदारसंघातून 4000 मतांच्या फरकाने विजय मिळवला. त्यानंतर भाटी आता लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात देखील उतरलेला आहे. बाडमेर मतदारसंघातून भाटी यांच्या उमेदवारीमुळे कोणाचं थेट नुकसान होत असेल तर ते भाजपचे उमेदवार कैलास चौधरी यांचं. रवींद्र सिंग हा ABVPचा सदस्य असल्यामुळे आणि स्वतःला वैचारिकदृष्ट्या भाजपच्या जवळचा समजत असल्यामुळे त्याचे समर्थक देखील भाजपचे कार्यकर्ते आणि मतदार आहेत. अशा स्थितीत भाटी या जागेवर भाजपच्या मतांमध्ये कपात करताना दिसतो. महत्वाचं म्हणजे रवींद्र सिंह भाटी यांचा प्रभाव फक्त पश्चिम राजस्थान पुरताच मर्यादित आहे असं नाहीये. बारमेर, जैसलमेर आणि बालोत्रा इथल्या परराज्यात गेलेल्या लोकांना भेटण्यासाठी आणि मतं मागण्यासाठी तो गुजरात, महाराष्ट्र, बंगळूर आणि हैदराबादच्या विविध भागांमध्ये पोहोचलेला आहे. भाटी जिथं जात आहे तिथं त्याला पाठिंबा मिळतोय. भाटी यांच्या लोकप्रियतेचा अंदाज यावरून आपल्याला लावता येतो की त्यांचे इंस्टाग्रामवरचे फॉलोअर्स एका आठवड्यात 7 लाखांनी वाढलेत. त्यामुळे भाटी यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहेत, ज्यांना लाखो लोक लाईक आणि कमेंट करतायत. त्यामुळे काँग्रेस आणि भाजपचा नसलेला उमेदवार हवा मात्र जोरात करतोय एवढं नक्की. याबाबत तुम्हाला काय वाटतं? भाटी यंदा निवडणूक जिंकणार का? कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.